नमस्कार, हृदयम या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत गुरुवारचे असे काही उपाय जे केल्याने आपल्या जीवनामध्ये फरक जाणवेल, आपल्या अडचणी हळूहळू दूर होतील, आपल्यावरती गुरुदेव श्री स्वामी समर्थ महाराज यांची कृपा होईल, गुरुग्रह आपला कुंडलीतील मजबूत होईल. उपाय 1, सकाळी एक मूठ चण्याची डाळ घराच्या दक्षिण दिशेला सकाळी 9 नंतर ठेवावी. दुसऱ्या दिवशी ही डाळ काढून पक्ष्यांना देऊ शकता. हा उपाय केल्याने काय लाभ होतात तर गुरुची स्थिरता वाढते, घर खरेदीचे योग मजबूत होतात. उपाय 2, गुरुवारच्या दिवशी घरात पिवळा कपडा कुठेही टांगू नका. तसे केल्याने गुरुग्रहाचा ताण वाढतो, कर्ज वाढण्याचे योग निर्माण होतात. उपाय 3, गुरुवारी स्वयंपाकघरात हळदीचा एक छोटा टिपका गॅस, चूल किंवा स्टोवला लावा. स्वामींचे संरक्षण सक्रिय होते, पैशांचा प्रवाह सुरू होतो. उपाय 4, दारासमोर उंबऱ्यासमोर पिवळे फूल किंवा पिवळ्या फुलांच्या 3 पाकळ्या ठेवा. वाईट नजर, नजरदोष, कटकारस्थाने, घरातील अडथळे दूर होतात. उपाय 5, गुरुवारी खोटे बोलू नका. गुरुवारी खोटे बोलले तर त्याचे फळ आपल्याला 12 दिवस त्रास देत असते. त्यामुळे काम, व्यवसायातील, नोकरीतील अडथळे वाढतात. उपाय 6, पाणी भरलेल्या हंड्यात एक चिमूट ज्येष्ठमध टाकावे. मुलींच्या लग्नातील अडथळे दूर होतात. उपाय 7, घरात गुरुवारच्या दिवशी झाडू उभा ठेवू नका. घर, प्रॉपर्टीचे योग दुर्बल होतात, म्हणून झाडू आडवा ठेवावा. 8, पर्समध्ये छोट्या आकाराचा पिवळा कागद ठेवा. चारी दिशांनी धनप्राप्ती सुरू होईल. उपाय 9, गुरुवारी दार उघडताना ओम गुम गुरुवे नमः हा मंत्र एकदाच म्हणा. घरातील वाद विवाद, राग, फुगवे, रुसवे कमी होतात. उपाय 10, गुरुवारी पिवळा गोड खाऊ एखाद्या गरजवंताला दिल्यास आपल्यावरील कर्जाचा भार 7 दिवसात हलका जाणवायला लागेल. उपाय 11, गुरुवारी कपाळावर पिवळा टिळा लावावा, गुरुबळ प्राप्त होते. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.